नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पुण्याची ग्रामदैवत तांबडी जोगेश्वरी मातेच्या दर्शनासाठी. मी आत्ता आहे आप्पा बळवंत चौकमध्ये. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ आतमध्ये मंदिराचं दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर Mr indian world मध्ये. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आपल्याला नवीन माहिती भेटत असते. धन्यवाद मित्रांनो.
तर चला मित्रांनो, हे पहा मंदिराचं कमान आहे, तांबडी जोगेश्वरी माता मंदिर. ते गणपतीसुद्धा आहे, मानाचा Ganapati तांबडेश्वरी जोगेश्वरी मातेचा. तर हे पहा, बाहेर विक्रेता दुकानंसुद्धा आहेत. देवीसाठी लागणारे सर्व साहित्य इथे बाहेर आहे. मी तुम्हाला त्याकडून सुद्धा दाखवतो. हा dagdusheth ganpati मंदिराचा मागचा रस्ता आहे. पूर्ण हा सरळ रस्ता आपला मंडई लक्ष्मी रस्त्याला जाऊन भेटतो, तुळशीबागेच्या तिथे. तर आपण जेव्हा पुण्यामध्ये आले असाल तर नक्की या मंदिराला भेट द्या. तर पहा, हा मंदिराच्या ह्या बाजूला आलेलो आहे. ग्रामदेवता श्री तांबडी जोगेश्वरी मातेचं मंदिर आहे. आणि या मातेला तांबडी जोगेश्वरी असेच का म्हणतात यामध्ये सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे, ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. मंदिराच्या आतमध्ये मोबाईल घेऊन जाणे अलाउड नसल्यामुळे मी बाहेरनंच व्हिडिओ शूट करत आहे. तर आपण पाहू शकता, मंदिराचा इतिहास सांगायचं म्हणजे खूप जुनं मंदिर आहे, पेशवेकालीन मंदिर आहे. 15व्या शताब्दीतलं हे मंदिर आहे. पेशवे होते तेव्हा आपल्या क्षेत्ररक्षणासाठी बाहेर मंदिर स्थापन करायचे मातेचं, की आपल्या प्रजेवर कोणतंही संकट येऊ नये त्यासाठी या मंदिराची स्थापना करण्यात आली होती. पेशवे असतील किंवा त्या काळचे जे कोणी राजे असतील ते येथे नेहमी आशीर्वाद घेण्यासाठी मातेचं यायचं, त्यांनीच ह्या मंदिराची स्थापना केली होती. पाहू शकता, आजही खूप लोक इथे येत आहेत आशीर्वाद घेण्यासाठी मातेचं. तर मी आता तुम्हाला बाहेर जाऊनसुद्धा दाखवतो की कशा प्रकारे बाहेरचा व्ह्यू आहे. इन जनरल आपण dagdusheth ganpati मंदिर सर्वांना माहितीच असेल पुण्यातलं. तर त्याची मागच्या बाजूला हे आहे आप्पा बळवंत चौक, पुस्तकांचं मोठं मार्केट आहे या ठिकाणी. त्या चौकातून तुम्ही थोडं पुढं आला की तुम्हाला हे मंदिर असेल. Ganapati सुद्धा इथे स्थापन केले जाते, मानाचा गणपतीसुद्धा आहे तांबडी जोगेश्वरीचा. सर्वांना माहितीच असेल पुण्यातल्या, पण बाहेरच्या लोकांसाठी माहिती व्हावं म्हणून मी सांगत आहे. हे पहा, हा जो रस्ता आहे हा सरळ जातो लक्ष्मी रोडला मिळतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नवीन माहिती भेटत असते.